एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
चला डोमे.
टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये स्वागत करूया अखंड भा- महाभारताचे शेतकऱ्यांचे नेते, जाणता राजा, पद्मविभूषण नामदार शरदचंद्रजी पवार साहेबांचं आगमन इथे झालेलं आहे.
या ठिकाणी प्रथमतः शिवछत्रपतींच्या प्रतिमेचं पूजन केलं जाईल. सन्मान्य पवार साहेब आणि सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते शिवछत्रपतींच्या यांचे कैवारी आणि छत्रपती शिवरायांच्या नंतर ज्यांना जाणता राजा ही उपाधी आपणा सर्व देशवासियांकडून दिली गेली, ते तुम्हा आम्हा सर्वांचे शेतकऱ्यांचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं शुभागमन या ठिकाणी झालं आहे. मी पुन्हा एकदा आपणास विनंती करतो की टाळ्यांच्या गजरामध्ये आपल्या या नेत्याचं आपण स्वागत या ठिकाणी करावं.
मोदी आणि शहा महाराष्ट्रात येतील, ते तुम्हाला सांगतील.
पाठीमागच्या बाजूला जे मान्यवर पदाधिकारी मंडळी उभे आहेत, माझी आपणा सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी आपणा सर्वांचे नेते हे उन्हामध्ये या ठिकाणी बसलेले आहेत.
कलम.
आपण देखील पाठीमागचे मंडळींना विनंती आहे, आपण या ठिकाणी सन्माननीय पवार साहेबांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. आणि या
नामदार शरदचंद्रजी पवार साहेबांचं, पवार साहब तुम आगे बढ़ो, पवार साहब तुम आगे बढ़ो.
आणि या सन्मानाचं एक विशेष आकर्षण मी आपणास या ठिकाणी सांगू इच्छितो की या आपल्या महाराष्ट्रातल्या आदिवासी बांधवांच्या ज्या पद्धतीने मान सन्मान केला जातो, त्या आदिवासी बांधवांचं गमछा बांधून पवार साहेबांचा या ठिकाणी.